फ्रेंड्स, आम्ही आता शेतावरचा फेरफटका मारायला जाणार आहेत. हे नेक्सॉन इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये आम्ही सगळी वनभोजन पण आहे शेताचं. आता थोडी गाडीची साफसफाई चालू आहे.
रेडी, चलो.
ही सुरुवात तर केली थोडी. बघा बघा, सगळी तयारी आहे खायची प्यायची. कार्यक्रमाचे आयोजक हे आहेत, हे जे दिसत आहेत ते, आणि हे आमचे साहेब घेऊन जात आहेत आम्हाला वनभोजन. आणि शेतावर आम्ही मग हवा भरायला. हां, इसका इंटीरियर है, एसी चालू किया
डबल एक्सेल कशावर पॅन्ट अँड शर्टचा सेट घेतला, तो टॉप त्याला कलर पॅन्ट.
है. क्यों खोल दिया? थोडासा उघडलो. हम्म.
ते एकाच ठिकाणी मिळतं का सगळं?
थोडा
व्हॉल्यूम थोडासा वाढ.
हम्म. मला वाटलं तुम्ही बोलू लागलात म्हणून बारीक.
हे गाणं छान.
तरी सीमाला आहे आवड, म्हणजे थोडे गाणं हे करते. वाह, कितना अच्छा गाना और रोड, बेहतरीन माहौल.
तू काय करतेस?
भोकर फाटा से जा रहे हैं अभी.
तब्येत तब्येत अच्छी नहीं लग रही है. काय झालं, बरं नाही आहे? चेहरा.
भांडलात का दोघं?
ऊसाचे सगळे इथं जवळ साखर कारखाना आहे.
काय बनवलं आज?
सरसरून शहारा आला. डब्यात मावा व.
लवकर पडला की मुलं लवकर मॅच्युअर होतात.
अजय भाऊजीची अमेरिका ट्रिप कशी झाली? करमलं का? छान वाटलं तिकडे? नातवातच वेळ गेला.
ते आत आतमध्ये जातं ते.
आता हा, आता ल- लगेच गरम होते.
नाही, सुरुवातीला
त्याचं ते फेस एवढं
म्हणजे तेवढं पेशन्स पाहिजे ना, थोडं गरम होईपर्यंत.
ते
तेल टाकलं की लगेच तापत नाही, बरोबर आहे त्यांचं.
त्या त्या मिष्टीने दाखवलं होतं वेगवेगळं.
नाही, पण म्हणजे वापरून वापरून ते
नाही, बनाना लीफ हॉटेलचंच नाव दिलं त्यांनी आणि त्या लीफवरच प्लेट धुवायचं काम नाही, ते पान काढून टाकून देतात.
हो, प्लेट, स्टीलच्या प्लेट. ती बोलणंही लवकर येणार आहे तिला.
वर्षाच्या नवऱ्याला नाही का गाण्याची किंवा कशाचं असं काही?
नाही, म्हणजे मी खूप करते, तू असं तुम्हालाही वाटते ना?
ठेवायचेच.
पाणी नाही ना?
मी म्हणले नाही बाई, मी म्हणले नाही मी करते म्हणून.
तर तसं
मी कधीच म्हणत नाही.
कॅनॉल जात हा. अरे वा,
कोण
नाही, पण भाऊजी असं वाट बघत नसतील, मला वाटत नाही चहासाठी की सोने नाही दिला म्हणून अं, वाट बघतील.
मी नाही.
करून पितात का आपलं आपलं?
कॅनॉलमध्ये
नाही.
पितात का बाहेर जाऊन पितात?
पोहायचं का कॅनॉलमध्ये?
नाही, पोरांच्या घरामध्ये स्वतःहून घेत नाहीत आपल्या.
आता मधला रस्ता चालू झाला आता, है ना?
नाही नाही घेत नाही.
ते
हा रस्ता छान झालाय आता थोडा बऱ्यापैकी.
मधलं हे कमी झालं आता ते टोंगळ.
हा हा, हे छान झालं.
हम्म?
कमी जास्त होत राहते पावसाळ्यात.
तुझी कार घेऊन गेलो तर त्यावेळेस
वर.
हो, तेव्हाच तेव्हाच
हा, तेव्हा काहीतरी.
काय झालं की वाटलं भीती वाटली.
किती खालीवर खालीवर होतं ना ते. हा,
नाही, पावसाळ्याच्या दरम्यान आलं ना,
आमच्या कॅनलला पाणीच नाही.
स्विमिंग करायला असा कॅनलवर जात होतो लहानपणी.
किती मस्त बघ केळाची झाडं.
रोटेशन नुसार येतं ना.
मी काठावर बसून.
आता हे सगळं सुपीक प्र प्रदेश वाटतं.
हे म्हणे यावर्षी पाणीच नाहीये म्हणायला लागले.
हा, थोडा कच्चा
कोणाला?
नाही नाही,
रस्ता आहे पण सुपीक प्रदेश वाटतं हा.
तुमचं कुठलं मानार आहे ना?
हे गाई बकरी बघा, झाड, वा किती मस्त.
बाबळी का कोणते माहित नाही.
हा, आता हे सगळं सुपीक आहे वाटतं प्रदेश
नमस्कार.
हम्म, कॅनलमुळे
त्याच्यामुळे.
काय हे फक्त
पाण्या
का?
पावसाळ्यामध्ये आलेलं त्या पाण्यावर आहे का कॅनलच्या पाण्यावर आहे?
नाही नाही, कॅनल पावसाळ्याच्या पाण्यावर हे एवढं पा येत नाही
नाही, कॅनल. कोरडवाहू कोरडवाहू असतं ते
येत नाही ना. हा.
तू आता केळं लावलं नाहीस का रे?
पावसाच्या पाण्यावर असतं.
हो ना. नाही, म्हणजे कॅनलचा सप्लाय आहे का असं म्हणते.
हा, माझं
हो, आहे ना,
केळं नाही लावलं का? लावलं. हं?
हम्म.
आहेत का केळी?
केळीचे.
म्हणजे संपत आले होते एका बाजू.
अभी टर्निंग आ गया एक.
हो, बारा महिने लागतात एक घड तयार व्हायला.
हा.
एका झाडाला एकच लागतं.
हो, नंतर पूर्ण डिमॉलिश होऊन जातं ते.
मग आता ह्याच्यानंतर कुठलं हे करायचं आता?
काही नव्हतं त्याचं आता.
होता ना तुम्ही?
हो, एकदाच पाहिलं आपण तो.
त्या शेतात
हा, डोंगरावर आहे
डोंगरावर आहे, डोंगरावर.
पांढरे ते एका पायावरती
हा,
की शेत एकदम डोंगरावर, एकदम अशा ठिकाणी आहे की खूप छान आहे तिकडे.
बगड्यासारखे नसतात का, पाण्याच्या तळ्याच्या शेजारी असलेली फ्लेमिंगो काय माणसाला अगं रोजगार मिळतो लोकांना, त्याचा बिझनेस चांगला चालतो.
City drive mode activated.
हा घर मागच होता अजून, त्याच्यातच भरभराट झाली.
ड्राईव्ह मोड चालू केला का?
हम्म, आता वर चढताना
आता परत आलो.
थोडं चढावर जायचं आहे ना, ड्राईव्ह मोड.
कुणाला आला
तुझ्या
हे सगळं
ते मागे
समोर आला होता.
डोंगरावर एकदम
आता नाही, माझ्यासमोर नाही, आईने सांगितलं.
मागे आई हो, तेव्हा तेव्हाच आला होता, माझ्याच समोर आला होता.
शेत ऐसा है, एकदम दिखेगा नहीं ऐसा एकदम.
माझ्याशी झालं होतं सांगा ताई, त्याची बायको आली होती मला ते बोलायला.
हम्म.
मी आले समोर तर माझा नंबर होता ना माझं आणि त्याचं बोलणं असायचं.
नाही पण
तर म्हणतो संदीप
सगळं चढाव आहे एकदम.
आणि त्याला घेऊन समोर बसून बोलायला लागतं. काढला की दुसरा विषय काढतो, संध्याकाळ त्याचं लक्षच नाही.
कच्चा रस्ता आहे पण मस्त आहे.
लाईटचे एम एस सी बी लाईटचे
ठीक आहे, जनरल विद्यार्थी.
हे छोटा रोड झाला इथून एक नॅरो, मस्त आहे.
डबडा आणि गाडी दोन्ही दोन्ही म्हणते.
दोन्ही साईडला झाड आहे.
दोन, हा, दोन वेगळे.
झाली का एक तरी परीक्षा?
नाही, पण एक एक पुढची बॅच
नाही नाही.
उन्हाळा चालू झाला त्याच्यामुळे थोडा सगळीकडे पानं आणि थोडेसे झाडं हे असे दिसत आहेत.
जॉईन करता येत नाही काही. नेक्स्ट बॅच असेल ना तुमच्या नंतर एक?
हा,
तुमची एक बॅच झाल्यानंतर
मग मोठ्या मोठ्या ते आता तू त्या
किती मस्त फुलाचे हे बघा,
मोठ्या कुठे का ती मोठी आहे का?
मग ही तर काय शिकव, ही
माहित नाही
पळसाचे.
मागे नाही,
मला तिच्याबद्दल जास्त
पळसाचं झाड आहे.
तिचं नाही म्हणजे
काट्याच्या.
आपल्या ह्याच्यातही आहेत पळसाचे झाड.
आताच हा तू कशाला घे ती ना, ही तिचं नाव काय, ती तर शक्यच नाही, ती तर युट्यूबर आहे.
हा
सीमा सीमा
हो, मुन्याची बायको.
हो, पक्षी मस्त गेला.
मुन्याची बायको कशी?
मुन्या मुन्याची घेता त्याला गरज आहे.
सीमा सीमा.
माझं म्हणणं की त्यांनी नोकरी सोडली आहे, त्याची बायको काहीतरी करत,
वाटलं वाटलं
मुन्याची बायको
बायको क्लासेस घरी घेते ती.
सगळं कंपाऊंड केलं हे गव्या गव्यासाठी. गव्या गवे येऊन हे करतात.
नाही, ते ते आळूच
आळू येते, भाजीचा आळू येतो.
शेतचं एंट्रन्सला आहोत आपण आता.
ज्वारी का?
हे केळी, हे ज्वारीचे ताट. अरे वा,
हा, किती सुंदर हुरडा.
आपल्याच हुडा खायचा का?
ही टाळकी ज्वारी आहे?
हम्म.
अरे
थोडंच लावली, जास्त नाही.
हो ना, हो ना.
टाळकी म्हणजे मोठा असतो दाणा.
हो, आपण जे पाहतो ते
तर शेतात आलो आपण आता.
हा, आणि गावरान छोटा बारीक आहे.
हायब्रीड.
ज्वारी किती मस्त इथं, छान आहे रे ज्वारी.
टाळकी म्हणजे मोगरा, दूध मोगरा आहे.
हा हा, गोड असतो.
ते टाळके नसतात का ते बेकार टाळके पोरं, तसं शेतात जसं असतं तसं इथं एक देव सुद्धा आहे मस्त, पाच देव.
हा, तेच तेच.
काय म्हणता आज?
वा, तुम्ही इथं इथंच एक हे बनवलंय असं आणि कोवळं एकदम हुरडा आहे ना.
कोळ आहे.
हा, असंच खाल्लं तरी गोड लागते ना. काय नाव आहे तुमचं?
भागुराव.
छान केलं इकडं. हे तर केव्हापासून हे केलं वाटतं, आताच नाही.
नाही, आधी सकाळी तेव्हाच पेटली.
हम्म ह्याला कसं डायरेक्ट भट्टीला किती वेळ लागते अशी हे व्हायला, भाजायला?
एक जण हातात घेऊन छान.
हा, जाऊन येऊ शकतो ना, जाऊन येऊ शकता.
ले लो.
गेल्यावर बराच वेळ लागेल ना तिकडे.
नाही, जास्त वेळ नाही लागला. ते असंच नाही, असं जाऊन असं येईल.
हे असं भाजतं त्याला.
काय काळ होऊ द्यायचं कवर ना.
हम्म, थोडंफार हम्म, हा, फिरवत लागेल.
फिरवत फिरवत लागत, फिरव फिरवावं लागतं.
बघू, घे हातात एक एक चल घ्या, व्हिडिओ काढ छान ते.
दूर येतो या बाजूला.
पण ते चटणी वगैरे काढावं लागेल ना.
सारखेच इथून तिथून.
नाही आहे. काय नॅचरल गोष्टी करायला काही हरकत नाही.
बस संगीता.
तू भास तुला.
केळी आत्ता लावले हे बघा, हे पूर्ण केळीचं आणि हे ठिबक सिंचन आहे. थेंब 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 पाणी जात आहे त्याला, पाणी वेस्टेज पण होत नाही. किती छान आहे. ते हातानं ते हे करतायत आता गरम गरम.
हे काढू का? फेटा फेकून टाक. त्याला काय करावं लागते, कपड्यामध्ये घालून द कशान तरी आप ठोकावं लागते हाताने, उगी पोळ पोळते ते.
हम्म.
हे झालं.
तो आले का फोटो?
काही अशी बुंद्याच्या जवळ सुंदर सुंदर आहेत.
का तो
ते पहा ना, कसलं छान आहे माझ्या जवळ मिळालेलं.
हो, वाव,
ते पहा.
नावच आहे काय?
मिला संगीता, दिखा, सामने आ जा,
हा.
तोडने के बाद
सामने आ जा.
अरे, मुझे दो तीन मिला. आहो! अच्छा अच्छा अच्छा, तीन तीन है, तीन तीन है.
संगीता देख कि दिखा, संगीता दिखा तेरा.
ओढणी काढून इथं ठेव.
क्या?
हे ज्वारीचं शेत किती मस्त दिसते ताट, हे बघा. वाव, किती हिरवं हिरवंगार आहे सगळं. केळाचं आहे पण आता केळ सध्या काही काही राहिले आहेत, केळ संपलेले आता. हे इथं केळाचं घड आहे.
आता हे गोल्डन सीताफळ आहेत. सध्या आता सीझन नाही आहे सीताफळाचा. जवळजवळ पाचशे झाडं असतील हे, पण आमचं नशीब जर असेल तर आम्हाला मिळेल सीताफळ. आम्ही खूप डेस्परेटली मिळावं असं म्हणतात. खूप गोड असतात म्हणतात. और मुझे इधर दो सीताफल मिले गोल्डन. बघूया तरी. मिला मुझे गोल्डन सीताफल मिला. गहू कोणता गहू आहे?
हे सरबती आहे.
गव्हाच्या ओंब्या असं जोडी करून भाजावं लागते का मग?
हा, असं जोडी करून भाजावं लागते.
आणि ह्या तुरट्यावर भाजता म्हणजे.
हा, याच्यावर भाजायचं.
पण ते एकदम आग पकडाल ना ते?
पड पडत नाही ते.
हं? नाही का? हे ओंब्या जास्त गोड लागतात ना?
हं, हे गोड लागतं.
पण हे थोडा हेवी असतं खायला म्हणते ना. एक मिला ये
कच्चा सीताफल, अमरूद क्या बोलते इसको?
हे साहेब,
नाही थांबा, मी तुमचं तुमचं
ॲक्च्युली हेवी जेवण झाल्यावर, जेवणमध्ये तर धपाटे, दही, पोळी, दोन भाज्या, वरण भात, चटणी आणि हुरडा खाल्लाय. इतकं हेवी झालं होतं. त्यानंतर आम्ही सीताफळ हुडकायला निघालो होतो. तर हे एक आणि तिकडं दो दुसरा पोर्शन. आम्हाला तर ओढणी आणावं लागले, एवढे सीताफळ आहेत.
तेवढा घेतलो, खराब काय आहे?
चिकू दिले वाटतं ना? चिकू काही?
हा, चिकू दिले.
चिकूही भरपूर आहेत. हे बक हे बकरीचे पिल्लू मोठे आहे पण. हा, ते कसे झालं झाड हे?
हे जांभळीच आहे साहेब.
जांभूळ, हाँ, जामुनी. और ये सब करने के बाद अभी हमारा एक ख़त्म हो गया है विजिट.
थोडं टाकायला लागतं, देशी आहे. वडी, हा वडीवाला नाही
हे होतात का ह्याचे?
फिर रिटर्न
होत.
तोडून द्यायचे ते ते उभी राहिले.
का दिवसा
समकोरा.
हा
हो. आंबाडे असते.
नाही नाही.
सांगितलं का त्याला?
हम्म.
नाही नाही.
हो, किती सुंदर आहे पण.
वाव, कसं दिसलं.
ताई, तू गिरनारला गेली होती ना?
हो.
कशी गेली होती?
मी रोपवे.
अहमदाबाद.
रेल्वे भरपूर आहेत तुम्हाला.
वैदेहीच्या घरी जायचं मस्त.
नाही, डायरेक्ट पण रेल्वे असते ना तुमची ना?
गिरनार.
गिरनारच्या जवळ एक अं, हे आहे.
मग
जंगल आहे वाटतं.
सोमनाथ का कोणतं तरी गाव आहे ते.
हे रिटर्न आम्ही जा जात आहेत आम्ही. आता आम्ही एक गुऱ्हाळ पाहणार आता गुऱ्हाळ, गूळ बनवायचं.
त्या गावात आहे ना रेल्वे.
एवढे पूर्ण चढली होती ना?
नाही, सोनू चढला होता ना घेऊन.
कॅनॉलमध्ये
पूर्ण खालून
काय ग, रोपवे
मस्त पाणी आहे.
रोपवेनीच.
सगळे खालून पण आहे.
सगळ्या शेताला पाणी येतं बाय ग्रॅव्हिटी.
खालून बरंच आहे वाटतं ते.
आम्ही रात्री निघालो होतो, रात्री नऊला.
अरे बापरे.
मंदिर किती मस्त दिसतंय.
किती तास लागले?
मग तीन तीन वाजेपर्यंत खाली आलो वरगाव.